नमस्कार मित्रांनो, संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. 2 महिन्याचे एकदाच लाभार्थ्यांना 3000 रुपये लाभार्थ्यांना देण्यासाठी राज्य शासनाने GR निर्गमित करून हे 3000 रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास मान्यतासुद्धा दिली आहे. तर तेव्हा कोणकोणत्या 2 महिन्याचे अनुदान आले आहे आणि किती तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024 करिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने हा 25 सप्टेंबर 2024 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले आहे, 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी 129,79,52,000 व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना 51,86,88,000 इतका अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी 61,69,10,960 व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना 24,84,61,720 इतका निधी हा विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित सुद्धा करण्यात आलेला आहे. आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून संजय गांधी निराधार योजना जिल्हा आस्थापनेसाठी 10,05,15,560 व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी 4,12,19,400 रुपये इतका निधी हा बीम्स प्रणालीद्वारे वितरित सुद्धा केला आहे. सदर निधी हा माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024 या कालावधीकरिता असून या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरण प्रमाणपत्रामध्ये निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता सुद्धा देण्यात येत आहे. तर मित्रांनो, हे 3000 रुपये किती तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले जातील? तर पहा, मागच्या महिन्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला की संजय गांधी निराधार योजनेचे पैसे हे लाभार्थ्यांच्या खात्यावर प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला जमा करण्यात येतील. त्यानुसार येत्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावर हे 2 महिन्याचे 3000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद.